सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेनं नवीन कर मूल्यांकन नावाखाली सांगली मिरज आणि कुपवाड शहर मालमत्ताधारकांना अनेक पटीनं घरपट्टी आकारणी केली ती रद्द करावी व महापालिकेने ठेकेदारामार्फत नवीन सर्वेक्षण कर मूल्यांकन जे केलंय ते रद्द करावं जुन्या पद्धतीनंच घरपट्टी आकारणी करावी महापालिकेने नवीन सर्वेक्षण करत असताना महापालिकेचा ठराव व मंजुरी असल्यास ते जनतेस खुलं करावं सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये महापालिकेनं घरपट्टीमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला होता कालांतरानं सन दोन हजार नऊ साली कर प्रमाणपेक्षा जास्त त्यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करू नये असा निर्णय घेण्यात आला परंतु चालू नवीन कर मूल्यांकन घरपट्टी ही सन दोन हजार नऊ पासून लादण्यात येते नवीन सर्वेक्षण नोटीस देताना नागरिकांना नोटीस तारीख न देता तारखेनंतर नोटीस प्राप्त झाली त्यामुळे आक्षेप घेण्याच्या कालावधीत फरक पडत असल्यानं ना, नागरिकांची गैरसोय होते तसेच धार्मिक स्थळामध्ये सन एकोणीसशे नव्याण्णवच्या ठरावानुसार एक रुपया स्क्वेअर आहे परंतु नवीन सर्वेक्षणानुसार धार्मिक स्थळाची सुद्धा भाडेवाढ भाड़ केली आहे असं आढळून येत आहे तरी ती रद्द करण्यात यावी ज्या नागरिकांची घरी बंद अवस्थामध्ये किंवा नागरिक बाहेरगावी गेले असताना सुद्धा त्यांचा घराचा अंदाजित घरपट्टी आकारणी केलेली आढळून येत आहे सबब वाढीव घरपट्टी ही तात्काळ रद्द करण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक करण जामदार यांनी केली यावेळी सोबत विशाल घाडगे गणेश शिंदे अजिंक्य चिंचनी अक्षय पवार अनिकेत भोसले शिवराज चव्हाण उपस्थित होते सांगली मिरज कुपवाड महापालिकामध्ये जे घरपट्टी वाढ करण्यात आलेली आहे आज त्या संदर्भात आज आम्ही सर्व जामदार शक्तीचे कार्यकर्ते आयुक्त साहेबांना उपायुक्त साहेब मुख्यालय आणि उपायुक्त मॅडम मिरज यांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे की जे हे घरपट्टी वाढवण्यात आलेले आहे त्यात काही त्रुटी आहेत जेणेकरून नागरिकांवर जे ब बोजा पडत आहेत त्यात जे सुधार ह्या कृती सुधारणा करण्यात आल्या तर महापालिकेचं उत्पन्नही वाढेल आणि बोजाही पडणार नाही कार्य नागरिकांबरोबर त्यात आम्ही सुचवलेल्या काही गोष्टी अशा आहेत की प्राथमिक जी धार्मिक स्थळ आहेत एकोणीसशे नव्याण्णव साली एक महापालिकेने ठराव करण्यात आलेला की धार्मिक स्थळ ही लोकांचे शद्धेस्थानी असते स्थानी असते त्यामुळे त्यावर घरपट्टी न आकारता फक्त एक रुपये स्क्वेअर फीट ह्या दराने फक्त त्यांच्या घरपट्टी आकारण्यात यावी पण गेले पंचवीस दिवस चालू होतं तसंच चालू होतं पण यावेळी धार्मिक स्थळांवर सुद्धा त्यांनी रेडी लेखनाप्रमाणे सर्वांवर सेम घरपट्टी आखण्यात आलेली आहे धार्मिक स्थळांची बऱ्याच ठिकाणी त्यांची परिस्थिती नसते आहे की एवढे पैसे भरायचे त्यामुळे आम्ही त्यांना हे रद्द करण्याची मागणी करतो आणि आधी जो ठराव होता की एक रुपये स्क्वेअर फीट त्याप्रमाणेच त्यांच्यावर घरपट्टी लागू करण्यात यावी अशी आम्ही त्यांच्यावर विनंती केली आहे दुसरी गोष्ट अशी होती की दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला महापालिका स्थापन झाल्यावर तो त्यावेळी आपण महापालिका क्षेत्रफळ वाढला त्यावेळी सर्वांची घरपट्टी वाढवण्यात आलेली दोन हजार नऊ साली महापालिकेला लक्षात आले की ही जी घरपट्टी वाढ झालेली आहे ती त्यावेळीप्रमाणे जास्त झालेली आहे त्यामुळे त्याही ठराव करण्यात आला की तिथून पुढे का काळात थोड्या वर्षांकरता घरपट्टी वाढ करू नये पण आत्ता जो घरपट्टी वाढ केलेला आहे तो दोन हजार नऊचा बॅकलॉग भरून काढून घरपट्टी वाढत आलेली आहे त्यामुळे आर्थिक जास्त मोजा नागरिकांवर पडत आहे तसेच काय आता ज्या ठेकेदारांना हे ठेका दिला घरपट्टी मोजण्याचा तर त्यांनी महापालिकेचे सक्षम अधिकारी असतील कर्मचारी असतील ह्यांना विश्वासात न घेता स्वतःच जाऊन सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वे करताना तिथं घर बंद असेल किंवा तिथे रहिवाशी बाहेर कुठे गावी केल्या असतील त्याही घराची मापं घेता आली नाहीत तर त्यांनी बाहेरच्या बाहेर मापं घेऊन त्यांच्याच मर्जीनं सर्व काय असेल ते घरपट्टी आम आकारण्यात आलेले आहे आणि त्यांचं कसं त्यांचं आयडेंटीटी करण्याचा सोत्र कसं होता शटर असेल तर कमर्शियल आणि दरवाजा असेल तर नागरिक काही लोक बऱ्याच लोकांच्या तक्रारी आहेत की आमचं आम्ही राहत जरी असलो तरी सेफ्टीकरता आम्ही शटर लावून घेतलो आहे त्यामुळे आम्हाला कमर्शियलची घरपट्टी आल्या त्यामुळे ती एक चुकीचं आहे तसंच ज्यावेळी हे सर्व ठेकेदारांना जे ठेकेदारांच्या माणसांनी सर्व ज्या चुकी केल्या आहेत आणि आता ज्यावेळी नोटीस आल्या आहेत त्या नोटीसवर महापालिका कर्मचाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे नाव आहेत नंबर आहेत ज्याने करून नागरिकांच्या रोषांना महापालिका कर्मचाऱ्यांना बळी पडावं लागत आहे तसेच आता जे नोटीस येत आहेत की ज्यावर तुम्ही आक्षेप घ्या म्हणून तर त्या नोटीसचे कालावधी आहे वीस नोटीस, नोटीस आल्यापासून वीस दिवस पण काय काय ठिकाणी असं होत आहे की कालावधी संपत आल्यानंतर किंवा कालावधी संपत यायचा एक दोन दिवस आधी नोटीस येत आहेत उदाहरणार्थ स्वतः माझ्या मला मी ते आहे आमच्याकडे नोटीस आली की एकतीस डिसेंबर पासून ते वीस जानेवारी पर्यंत तुमच्याकडे मुदत आहे हरकत घेण्याकरता मुळात ही नोटीस मला मिळाली सोळा जानेवारीला त्यामुळे बऱ्याच लोकांच्या पण अशा अडचणी झाल्यात की ज्याने आक्षेप घेता येणार त्यामुळे तीही आम्ही मागणी केली की त्याची मुदतवाढ घ्यावी लोकांना द्यावी महापालिकेनं आणि ही सर्वच गोष्टी एकत्र विचार करता आम्ही महापालिकेला विनंती केली आहे के की परत परत यावर एकदा विचार केला जावे कमिटी बसून विचार केला जावा की घरपट्टी ही जी आहे ही चुकीची आहे आणि त्यामुळे याला फेरबदल केले पाहिजेत